Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
ज्या घडलेल्या गुन्ह्यामध्ये याच्यामध्ये विठ्ठल नवनाथ काळे उर्फ भोऱ्या, वाबी भोसले, प्रतीक पवार या मुलांनी सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील यांचे सुपारी घेतली होती किरण काळेकडून तीस लाख रुपये. अशी कॉल रेकॉर्डिंग आम्ही एम I D C police स्टेशनला दिलेली आहे आणि याच्या विरोधात कोणतीही कारवाई केलेली नाही. तर हे जे मुलं हे अल्पवयीन मुलं आहेत, हे बालगुन्हेगार आहेत आणि यांनी या ठिकाणी आता एक पंधरा दिवसापूर्वी खून केला होता सह्याद्री चौकामध्ये, त्याच्यातून ते लवकरच पंधरा दिवसाच्या आतच सुटले आणि त्यांची एवढी मजल गेली की ते आता हे सुपाऱ्या घ्यायला लागले त्या एम I D सीमध्ये लोकांच्या आता हे सुपाऱ्या घ्यायला लागले. तर माझं एवढंच म्हणणं आहे की यांना नेमकं याचं पाठबळ देतंय कोण? किरण गुलाब काळे याचा याच्याशी काय संबंध आहे? आणि ही जी आता आज जी बातमी व्हायरल झाली की अल्पवयीन मुलांची जी धिंड काढली वगैरे, हे तर माझं पत्रकार बांधवांना एक हात जोडून नम्रतेची विनंती आहे की तुम्ही अगोदर ते लोक कोण आहेत, त्यांची धिंड का काढली, याचा नेमका काय संबंध आहे, याची शहानिशा करा. हे मर्डर करणारे पोरं आहेत, हे गुन्हेगार आहेत, तुम्ही यांना पाठबळ देऊ नका. याच्या घटनेचे काय संबंध आहे तुम्ही पूर्णपणे माहिती घ्या. एखाद्याला बदनाम करायचा तुम्ही प्रयत्न करू नका. माझी त्याच्यामुळं पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुम्ही शहानिशा करून याची बातमी व्यवस्थित लावा. ती जी घटना घडली, ती जी व्हिडिओ व्हायरल झालेली आहे की लहान मुलांची धिंड काढली, तर त्याच्यामध्ये त्या लहान मुलांनी एम I D सीतील प्रतिष्ठित लोकांच्या सुपाऱ्या घेतल्यात आणि सुपारी देणारी हे नगर शहरातील एका चांगल्या नामवंत पक्षाचा पदाधिकारी ज्याला विधानसभेची आमदारकी लढायची. अरे जर बाबा तुला विधानसभेची आमदारकी लढायची तर मग तुला लोकांचे मुर्दे पाडून आमदारकी लढायची का? बरं, तू त्याच्यात लहान मुलांचा वापर करतोय, बाल गुन्हेगार यांचं वय नाही, याच्यातून यांना बाहेर काढायचं बघायचं, तू ते त्यांना सुपाऱ्या देतोय. आणि याच्यामध्ये तुम्ही जर म्हणताय की तुम्ही धिंड काढली तर त्यांची धिंड का नाही काढावी याचं आम्हाला उत्तर द्या. जर हे जर इथं एम I D सीत राहून जर सुपाऱ्या घेत असतील मुलांच्या, मोठमोठ्या लोकांच्या ह्या ठिकाणी सुपाऱ्या घेत असतील, दमदाटी करत असतील, या ठिकाणी महिलांना मुलींना छेड काढण्याचं प्रकरण घडलं. आत्ता एक दोन महिन्यापूर्वी एक आर्यन शावळे म्हणून वडगाव गुप्ताचा एक मुलगा आहे, त्याच्या त्या ठिकाणी तीनशे सातचा त्याच्या त्याच्यावर कोयत्याने हल्ला केला होता. त्यानंतर आत्ता एक मीर पगार म्हणून हे सह्याद्री चौकामध्ये त्यांना सुद्धा त्याचा खून करण्यात आला. नेमकं तुम्हाला करायचं काय? या बालगुन्हेगारांच्या हातातून तुम्हाला गुन्हे घडवून घ्यायचे आहेत का काय करायचे? तुम्हाला नगर सुधारायचं आहे का नगर बिघडवायचं आहे? याचं तुम्ही उत्तर द्या आम्हाला. माझी एवढीच प्रशासनाला नम्र विनंती आहे. ओके.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.